मित्रांनो, आज आपण उन्हाळी टमाटे लागवड करत असताना काय काळजी घ्यायची आहे हे थोडक्यात समजून घेणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला चांगली मशागत झाल्यानंतर बेड ओढायचा आहे. बेडवरती आपल्याला चांगले कुजलेलं आणि रापलेलं शेणखत वापरायचं आहे, ओलं शेणखत वापरायचं नाही. त्यानंतर बेसल डोस भरत असताना आपल्याला नायट्रोजनचा आणि फॉस्फरसचा जास्त वापर करायचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला मल्चिंग पेपर वापरत असताना सफेद मल्चिंग पेपर वापरायचा आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट, जर आपण रोपवाटिकेमधून रोपे आणले तर लगेच लागवड करायची नाही, त्यांना उन्हात उन्हामध्ये उष्णता द्यायची आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला सहा वाजता लागवड करायची आहे. सहा वाजता टेम्परेचर कमी होतं. सहावी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला लागवड केल्यानंतर आपल्या जो काही मल्ची मल्चिंग पेपरची उष्णता लागू नये म्हणून आपल्याला जो चहाचा कप असतो तो आपल्याला लावायचा आहे. सातवी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ड्रिंचिंग करत असताना रासायनिक ड्रिंचिंग करायची नाही, आपल्याला तिथे बॅक्टेरियांची ड्रिंचिंग करायची आहे. एक किलो ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे, एक किलो गुळ घ्यायचा आहे आणि शंभर ग्रॅम मायक्रोरायझा या तिघांची एकत्रित आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे. या पद्धतीनं जर आपण प्लॉटचं नियोजन केलं तर उन्हाळी प्लॉट शंभर टक्के सक्सेस होईल आणि विक्रमी उत्पादन मिळेल. धन्यवाद.